संजय कपूर यांचे निधन. अभिनेत्री करिष्मा कपूरचे घटस्फोटित पती आणि उद्योजक संजय कपूर यांचे निधन झाले आहे. मात्र लंडनमध्ये पोलो खेळत असताना त्यांच्या तोंडात मधमाशी जाऊन मधमाशीनं चावा घेतला, ज्यामुळे ते श्वास घेऊ शकले नाहीत आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला. यामुळे आता सोशल मीडियावर त्यांची शेवटची पोस्ट चर्चेत आहे. संजय कपूर यांनी अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली वाहिली होती. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे, अहमदाबादमधील एअर इंडिया विमान अपघाताची दुःखद बातमी आहे. या कठीण काळात सर्व प्रभावित कुटुंबांसोबत माझी संवेदना आहेत. मात्र त्यानंतर काही तासांतच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. संजय कपूर आणि करिष्मा कपूर यांचं विवाहाच्या कहाणी देखील चर्चेत आहे. त्यांनी दोन हजार तीन मध्ये विवाह केला, परंतु दोन हजार सोळा मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. दोघांना सतरा वर्षांची मुलगी समायरा आणि आयुष नावाचा मुलगा आहे. संजय कपूर यांनी घटस्फोटानंतर प्रिया सचदेवशी लग्न केलं आणि त्यांना सात वर्षांचा मुलगा आहे. अधिक माहिती करता संजय कपूर यांच्या निधनाची बातमी आणि त्यांच्या करिष्मा कपूर सोबतच्या विवाहाच्या कथेत अनोख अवगत करा. साइन अप करा आमच्या वेबसाईटवर. साइन अप करा आमच्या वेबसाईटवर. झाले अगली व्हिडिओमध्ये मी जाणून पुन्हा एकाही भाषामध्ये मतलम. धन्यवाद. आता अमृताण्याच्या मृत्यूपासून गटजा ठरतो.